नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. मी आत्ताच तामिळनाडूमध्ये महाबलीपुरम इथं होतो. तिथं राजराजा चौल ह्या दक्षिण भारतातल्या सर्वोत्तम शासकापैकी एक असलेल्या शासकानं तंजावूरचं घ्या किंवा महाबलीपुरमचं जे अप्रतिम असं भारतीय स्थापत्य शैलीतली जी अनेक मंदिरं उभा केलेली आहेत की ज्याला सीशोरचं टेम्पल वगैरे म्हणतात, त्याचंही आम्ही तुम्हाला दर्शन घडवणार आहोत. पण हे बघा ना, हा लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातल्या झरी इथलं हे मंदिर आहे आणि त्या मंदिरातलं एरवी जसं बारव कुंड आपण ज्याला म्हणतो तसं हा कुंड आहे, पण हा नवकुंड असलेलं महाराष्ट्रातलं एक अप्रतिम असं मंदिरांचं आपण संकुल म्हणूया. आणि मंदिराच्या संकुलापेक्षाही हे नवकुंडाचं संकुल आहे. आता खरं तर इथे नवकुंडांचं अस्तित्व दिसत नाही मला, माझी ही दुसरीच वेळ आहे इथे येण्याची. तर हा एक कुंड मला दिसला. एरवी मंदिरांची रचना जर आपण बघितली तर जिथे पूर्वाभिमुख पद्धतीनं नद्यांची रचना असते तिथे, किंवा पूर्वीच्या ठिकाणी जे जे व्यापाऱ्यांचे मार्ग होते त्या ठिकाणी भाविक पण थांबायचे आणि व्यापारी पण थांबायचे. तर मुख्यत्वे आमच्या ह्या मालिकेमध्ये, कारण कुडल संगमचा जो तुम्ही भाग बघितला आणि तो मिलियन्स लोकांनी पाहिला आणि शेअर केला, तर त्याला ज्याला कोणाला धार्मिक अंगानं बघायचं त्यांनी ते धार्मिक अंगानं बघावं. आमचा हा प्रयत्न दोन्ही अर्थाने आहे. भारतीय संस्कृती, स्थापत्यशैली, मंदिरांची रचना. आता इथे जसं कुडल संगममध्ये आपल्याला मराठी भाषेतला पहिला शिलालेख जो खरं तर कर्नाटकमधल्या श्रवण बेळगोळमध्ये आहे अशी कालपर्यंतची धारणा होती, जी अधिकृतपणे महाराष्ट्र शासनानं अजूनही तीच मानलेली आहे. पण कुडल संगममध्ये जसा शिलालेख बघितला आपण, तसं हे अप्रतिम असं नवकुंड असलेलं हे मंदिरांचं संकुल मी ज्याला म्हणेन. आणि महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना माझी विनंती आहे, तुम्ही देशभरात जरूर जा, आपल्या शेजारच्या विशेषतः स्पेशली दाक्षिणात्य राज्यामध्ये मंदिरांची स्थापत्यशैली आणि गोव्यामध्ये पण मंदिरांची स्थापत्यशैली ही अप्रतिम असते. पण आपल्या महाराष्ट्रातली ही जी मंदिरं आहेत, जसं नांदेड जिल्ह्यातल्या देगलूरचं नव्याने प्रकाशित झालेलं मंदिर आहे, आणि हे आज आपण याची सैर करू. आणि तुम्हाला मी काय म्हणतो आहे, अशीच कुठली शिल्प आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत की जी बघून तुम्हाला असं वाटेल की अरे वा, हे महाराष्ट्रातलं आहे. सो आपण जरा ह्या मंदिरामध्ये जाऊया. अध्यक्ष महाराज नमस्कार, या इकडे.
नमस्कार.
तर हे या मंदिराचे अध्यक्ष ट्रस्टचे, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव शिवाजी कोंडिबा सुगावकर, झरी बुद्रुक.
सुगावकरजी. हां, या मंदिरांचा जो इतिहास आहे तो जो इथे शिलालेख आहे ज्याचं वाचन झालेलं नाहीये, हा प्राकृत भाषेतला प्राकृत भाषेतला हा शिलालेख आहे.
हो.
हळी कन्नड, आणि याचं वाचन झालेलं नाही दुर्दैवाने, आणि यांनी तो प्रयत्न केला होता. पण ह्याच्यात एक जो उल्लेख तुमच्या बोलण्यात आढळला तो असा की हे सातशे विसाव्या शतकातलं मंदिर आहे.
सातशे वीस त्याच्यावर असा उल्लेख आहे असं एका गुरुने आम्हाला सांगितलं होतं हे वाचून.
हा. हम्म. बरं. आणि नऊ कुंडातले सातच कुंड दिसतात आता का पाचच आहेत?
नऊ नाही नाही नऊ कुंड आहेत.
हा, या बरं इकडे.
नऊ कुंडातले आज प्रत्यक्ष सात दिसतात.
हा, बाकीचे गेले कुठं कुंड?
हे या ठिकाणी एक होता असं सांगतात.
या इकडे. हे बघा, हे नऊ कुंडापैकी आता हा दुसरा तिसरा कुंड. हा, नऊ कुंडातले आता दिसणारे कुंड किती?
हां, हे आता दिसणारे सात, सात म्हणजे सहाच दिसतात, पण सातवा आम्हाला माहीत होता.
हम्म हम्म तुमच्या पिढीनं बघितलाय तो.
हां, पण तो एक खड्डा होता असा इतका, ते आता साफ झाला आहे ते सुद्धा.
बर. हा,
मी लहानपणी बघितलेला आहे तो खड्डा, तो त्या साईडला होता.
कुठे होता तो? मी इथे उभा राहतो. हे बघा, इथे आपण सुरुवातीला जो पाहिला तो एक क्रमांकाचा कुंड, दुसरा हा कुंड, हा तिसरा कुंड, आणि आता मी जे दोन कुंड तुम्हाला दाखवणार आहे ना, मला वाटतं भारतीय मंदिरांची स्थापत्य शैली हा एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. तो फक्त तज्ज्ञांच्या पुरता मर्यादित नाहीये, तर सर्वसामान्य मंडळींनी पण बघावा. काय अप्रतिम अशा ह्या महादेवाच्या पिंडी पण आहेत, है ना?
पिंडी आहे
किती पिंडी आहेत इथे मंदिरात?
अच्छा, जवळजवळ आता ही बाहेर असलेली एक आहे आणि तिथे एक आहे बाहेर, पूर्ण मंदिरमध्ये आहेत.
हम्म हम्म एक मिनिट, जर थोडंसं प्रेक्षकांना थोडं पलीकडे सर.
प्रत्येक मंदिरमध्ये कुंड आहे.
हे बघा, माझा असा अंदाज आहे की पुरातत्व विभागाच्या मंडळींनी तात्काळ या मंदिराला भेट दिली पाहिजे, कारण गर्भगृह पुढचं तुमचा म्हणजे सर्वसाधारणपणे मंदिरांची रचना जी असते ती गर्भगृह, सभामंडप, तर साधारणपणे सभामंडप, गर्भगृह याची जी उंची आहे, तर या जसं आता तंजावरचं जे मंदिर आहे ते मंदिर मंदिर हे एक हजार फूट उंचीचं आहे, ते जगातलं सर्वात उंच मंदिर मानलं जातं. पण या मंदिराची उंची ही मला अत्यंत छोटी दिसते आहे. त्याचं मुख्य कारण मला असं दिसतं आहे की काळावगावमध्ये ह्या मंदिरामध्ये कदाचित ही उंची वाढलेली असावी, कारण ह्या मंदिरातल्या दुसऱ्या स्थापत्यशैलीतलं असलेली खोली आणि या मंदिरातली असलेली खोली याच्यामध्ये फार फरक आहे. अप्रतिम असं हे मंदिरांचं संकुल आज आमचे लातूरचे सहकारी निशांत भद्रेश्वर, ही काय विरगळ आहे?
हे आपले जे द्वारपाल असतात, हां, असं सांगितलं जातं पण का असे दोन होते, तिथे एक सापडला आम्हाला खोदकामात
अच्छा, द्वारपाल आहे. हम्म. हम्म. माझं थोडंसं आकलन वेगळं आहे. हा, विरगळ. आणि ते बघा, ही पुन्हा दीपमाळ आपण ज्याला म्हणतो ती अशी दीपमाळ कदाचित ह्या दगडांची रचना, ह्या दगडांचा काळ आणि प्रत्यक्ष मंदिरातला काळ याच्यामध्ये बराचसा फरक आहे.
दीपमाळ.
श्री सिद्धेश्वर नागनाथ देवस्थान, झरी नवकुंड, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. श्री सिद्धेश्वर आणि नवनाथ यांचं एकत्र एकमेका समोर असलेलं हे अतिप्राचीन असं हेमाडपंथी भव्य आणि रम्य असं हे मंदिर आहे.
खरं तर हा सगळा परिसर जो आहे ना तो पावसाळ्यामध्ये येऊन पाहण्यासारखा आहे. काय श्रावण महिन्यामध्ये एक आख्यायिका सांगितली जाते, ती आख्यायिका काय आहे मंदिराची?
श्रावण महिन्यात.
प्रभू रामचंद्राबद्दल आख्यायिका आहे.
हा, या ठिकाणी दोन तीन मतप्रवाह आहेत तसे.
हम्म
आता एक सांगितलं जातं की हे रामायणामधला जो एक संदर्भ आहे, ही राम ज्यावेळेस वनवासाला निघाले होते त्यावेळेस दंडकारण्याचा हा भाग आहे असं रामायणाच्या म्हणण्यानुसार.
हम्म हम्म बर. हम्म
आणि त्यावेळेस तिथं राम या इथं एक मुक्कामाला थांबले आणि पूजा करण्यासाठी आणि नऊ घरांना आव्हान करून ही नऊ कुंडाची निर्मिती केली आणि तेच उदक म्हणजे पाणी घेऊन ते अभिषेक केला असं त्याचं एक सांगितलं जातं.
हम्म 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 राईट. आणि मी जे तुम्हाला दाखवणार आहे ते खरं तर महाराष्ट्रातल्या अभ्यासकांनाही माझं म्हणणं आहे की तुम्ही जसं आपण किल्लारीमधलं मंदिर दाखवलं की ज्या महादेवाच्या पिंडीमध्ये पाण्याचे बुडबुडे येत होते आणि ते बुडबुडे कसे येतात ह्याचं आजपर्यंत कोणाला आकलन झालेलं नाही आहे. आपली परंपरा ही पाश्चात्य परंपरेबरोबर त्याची तुलना करत असलेला पाश करत असताना पाश्चात्यांचं पण आपण कौतुक करायला हवं, कारण अप्रतिम अशी स्थापत्यशैली त्यांनी निर्माण केली. मला मुघलांचंही कौतुक आहे की त्यांनी ताजमहालसारखा अप्रतिम असा शहाजहान यांनी देशाला आणि जगाला एक ठेवा दिला. तसंच हे मंदिर मी महाराष्ट्रात सांगू शकतो की हे एक अशा पद्धतीचं अनोखं मंदिर आहे की जे मंदिर हे मला नाही वाटत की तुम्ही कल्पना सुद्धा अशा पद्धतीच्या मंदिराची केलेली असावी.
एकूण सोळा एकूण सोळा खांब आहेत.
मी जे म्हणालो हां एकूण हां
एकूण हे बत्तीस खांब आहेत. ह्याचा जो आकार आहे स्वस्तिक आकार आहे सभा मंडपाचा मंडपाचा.
स्वस्तिकाचा आकार, ओके बर हां
आणि हे सिद्धेश्वराचं मंदिर इकडे आणि तिकडे नागनाथाचं
समोर सिद्धेश्वर आणि इकडे नागनाथ.
नागनाथाचं एकाच छताखाली किंवा समोरासमोर असं मंदिर.
हम्म हम्म
पहिलं काशीला होतं म्हणे आणि नंतर हे दक्षिण काशी दक्षिणेत.
हम्म वाह, काशी ते दक्षिण काशीच ते. बरं, ही अप्रतिम अशी शिल्प आहे तो, हे कशाच आहे कल्पना नाही आहे, साहजिक मी समजू शकतो.
हा, असं इतका उलगडा नाही आम्हाला.
हे बघा, म्हणून म्हटलं की अभ्यासकांनी तात्काळ ह्या मंदिराकडे धाव घ्यावी आणि त्यांनी व्हिजिट पण करावी.
हे नवग्रहाची मूर्ती
नवगृह आहे तिथे, नवग्रह आहे त्याच्यामध्ये,
नवग्रह.
मूर्ती स्वरूपात असं नाही, शनी शिंगणापूरला एक शिला स्वरूपात आहे, परंतु आपल्या ह्या मंदिरमध्ये नऊ मूर्ती स्वरूपात नऊ ग्रह आहेत.
नवग्रह. हम्म हम्म
ते
आणि दुसरी एक अशी गोष्ट आहे की महादेवाच्या पिंडीकडेच नंदीचं तोंड नाहीये, पिंडीकडे नंदीचं तोंड नाहीये, नागनाथ आहे समोर
क्या बात आहे. हा, हे लाईट बंद केलं तर महादेवाच्या पिंडीकडे. राईट.
हा, नागनाथ आहे.
आणि नंदीचं तोंड हे तिरकस आहे.
हम्म
प्रत्येक ठिकाणी कसं होतं, पिंडीच्या बरोबर समोर नंदी असतो.
समोर असतं.
हे इथलं इथलं एक वेगळं पण मंदिराचं.
बर, तर हे स्वस्तिकाच्या आकारातलं बत्तीस खांब असलेलं मंदिर हे का वैशिष्ट्यपूर्ण आहे हे मी मंदिराच्या अध्यक्षाच्या बरोबर घेऊन मी तुम्हाला दाखवतो की खरंच मी म्हटलं की हे महाराष्ट्रातलं अप्रतिम असं नवकुंड असलेलं मंदिर आहे आणि त्या मंदिरात ही ही पण मूर्ती समोर दिसते ती कशाची? या आता आपल्याला परवानगी आहे ना मध्ये जाण्याची?
हो सर, हो.
चला तुम्ही पुढे चला, म्हणजे आम्ही तुम्हाला फॉलो करतोय.
तुमच्या पाठीशी येत होता. हां,
हे नागाचा फडा आहे ह्याच्यावर.
बरं. हम्म. हा नागाचा फडा आहे.
हां, दगडामध्ये तयार करूनच बसवलेला आहे तो आणि हे मूळचंच आहे.
हम्म. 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 एकतर हे कालावघात ही मूर्ती इथं पुन्हा आलेली आहे का? त्याच्या मागे एक मूर्ती दिसते मला.
नाही नाही, पाठीमागे नाही, एक एकच मूर्ती आहेत हे, पण हे पूर्वीच्याच मूर्ती आहेत.
हम्म. हम्म. बर,
इकडे
ही एक मूर्ती हे हे विष्णूची दिसते मला, शंखधारी विष्णू आहे हा.
हां,
तुमचाही या मूर्तीबद्दलचा अभ्यास अभ्यास थोडासा आणखी सखोल होण्याची गरज आहे.
नाही आणखीन.
पण मी जे तुम्हाला म्हणालो की हे मंदिर काय अप्रतिम आहे बघा, पूर्ण पाण्यात असलेली महादेवाची पिंडी किंवा पिंड ही मला नाही वाटत की हे अशा पद्धतीचं अशा अशा पद्धतीचे मंदिरं महाराष्ट्रात आहेत कुठे?
हां, नाही, अशा स्वरूपातलं कुठं दिसत नाही.
निशांत?
नाही, म- अशा व- महादेवाच्या अं, पिंडीत अं, झऱ्यातून पाणी येत आहे मंदिरात, असं होत नाही.
हां हां, चला
आणि ते झरा
आता हे
अध्यक्ष खाली जाऊया आपण.
जो आहे वाळू येते अशी आख्यायिका आहे, म्हणजे दक्षिणेकडून उत्तर दक्षिणेकडून
म्हणजे हे पाणी कुठून येतं हे माहित नाहीये.
आता हे
उत्तरेकडे पाणी वाहत आहे.
हां, काशीत नाही ना?
नैसर्गिक पाणी आहे, ह्या ठिकाणी येते.
हां. हम्म.
हे जवळजवळ दहा अकरा महिने पाणी वाहतं इथून.
वा, बर,
श्रावणामध्ये जवळजवळ दहा एच पी मोटार इतकं पाणी येतं
बापरे,
श्रावण महिन्यात, पावसाळ्यामध्ये.
बर. हम्म.
आणि हे जो कट आहे पांढरा, इथंपर्यंत पाणी चढते वरी असं.
हम्म. इथे बर.
हां, पण ह्याच्यावरील लेवलला वर येत नाही.
हम्म.
कितीही पाऊस आला, काही झालं, मर्यादित आणि समपातळी आहे पूर्ण कुंडाची.
एका विशिष्ट मर्यादेतच ते पाणी राहतं. बर, आणि इथून ते पाण्याचा उगम होतो असं तुमचं मत आहे.
हां हां हां, हे पहिलं कुंड इथून उगम आहे पाण्याचा.
वाळू येते पुन्हा पाण्यातून.
बरं, आता आपण उतरू शकतो ना खाली दर्शनाला?
उतरलं तर पाणी वर जाईल पिंडीवर,
स्लीपर स्लीपर येते
नाही, मला नाही कळलं, पाणी वर जाईल म्हणजे?
म्हणजे आपला पाय पाण्यात लागला ते पिंडीवर पाणी आहे म्हणून जाऊ शकत.
पिंडीवर पाणी ना
बरं बरं बरं, अच्छा. म्हणजे ते तेवढं महत्त्व आपल्याला राखलंच पाहिजे, पावित्र्य राखलं पाहिजे.
हां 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 सर, हां हां हां, ह्याच्यासाठी
पण मग पूजा अर्चा करणारी मंडळी इथे उतरतात का?
नाही नाही, आम्ही सतत पाणी जोपर्यंत आहे तोपर्यंत हे खुलंच ठेवत नाही आम्ही.
कोणीच नाही उतरत? हां, बर. वा, इथे वाळू पण दिसते.
कारण काही हां, ते आता ह्या ह्या कुंडात नाही, तिकडल्या कुंडामध्ये वाळू येते, ते दक्ष काशीहून येते असं लोकांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही सांगितले तेच ऐकलं आहे.
तिकडचं कोण.
हम्म.
पूर्वी पुन्हा आम्हाला सांगत होते आम्हाला थोडे
सो हेमाडपंथी हे मंदिर आहे आणि ह्या मंदिरातलं हे गर्भगृहावरचं जे मुख्य शिळा असते त्या शिळावरची ही रचना तुम्ही पाहता आहात.
हां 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 हां,
मी म्हणालो तसं मंदिरातल्या मुख्य गर्भगृहाचा हा जो आकार आहे तो तसा कमी आहे, म्हणजे आकार आणि मंदिर छोटं आहे. पण हे बघा की जो भाग आता दुष्काळाशी नेहमी ज्याचा दुष्काळाशी सामना होतो अशा भागातलं हे मंदिर आणि त्या भागातली ही पाण्याची रचना.
खूप लहान आहे. हां,
<laughs> आता ह्या स्थापत्यशैलीला काय म्हणायचं अध्यक्ष?
आता हे ते एक सांगितलं जातं की आपल्या राजाराम मोहन राय रा देवगिरीचे राजा, त्यांच्याकडे जे प्रधान होते हेमाद्री पंत, हेमाद्री पंतांनी अशी मंदिरं तयार केली आणि म्हणून हेमाड पंत, हेमाद्री तिथं अपभ्रंश होऊन हेमाड पंथी असे मंदिर झाले, असं त्याचं नाव पडलं त्याचं.
हम्म हम्म हेमाड. हो. हम्म हो बरोबर. हेमाडपंथी मंदिर. आणि हेच फक्त नाहीये, हे नऊ कुंड, हे जे नऊ कुंड आहे त्या नऊ कुंडातलं आणखीन एक कुंड म्हणजे पाण्याच्या आतमध्ये असलेली मूर्ती की जिथे बारमाही पाणी आहे, अशा पद्धतीची ही रचना. आता इथे वार्षिक सोहळे काय होतात? हा,
वार्षिक
अच्छा, नागनाथाचं आणखीन एक शिल्प आहे इथे. सौराष्ट्रे सोमनाथाच्या श्री शैले मल्लिकार्जुन उज्जैन महाकाल ओंकार, हे बारा ज्योतिर्लिंगाची नावं.
सौराट, हां, बारा ज्योतिर्लिंगाचं एक हां.
हा, बारा ज्योतिर्लिंगाचा उल्लेख केलेला.
इथं इथं काय होतं?
वार्षिक सोहळे काय होतात?
वार्षिक सोहळे श्रावण महिन्यामध्ये भजन पूजन कीर्तन अन्नदान.
हम्म वा, आ हा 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 हा, क्या बात है, क्या बात है. अप्रतिम असं शिल्प आहे नटराजाचं.
नटराज आहे, नटराजाची मूर्ती आहे ती,
वा वा वा, बहुत बढिया. थ्री सिक्स्टी मध्ये जरा प्रेक्षकांना दाखवा. आणि मी पुन्हा म्हणालो की आपल्याला आपल्या स्थापत्य शैलीचा अभिमान असायला हवा, त्याचा अभ्यास आपण करायला हवा. जसं मी म्हणालो की हे नटराजाचं जे शिल्प आहे ते शिल्प दगडामध्ये पूर्ण कोरलेलं शिल्प आहे.
पूर्ण दगड आहेत.
आणि साधारणपणे एखादी खुर्ची आहे का इथे? साधारणपणे गर्भगृहातलं जे अंतर असतं ते अंतर अधिक असतं, त्यामुळे तुमचा सहजासहजी हात इथे जाऊ शकत नाही. पण निशांत ब म्हणजे याच्यात हे बघा, सहज हात जातोय त्याला, मूर्तीला.
आता हात होतो.
आहा, ते यंत्र तर नाहीये. हा निशांत,
नाही नाही, पूर्ण दगड आहे सर.
त्याच्याबद्दल तुझी कल्पनाच येत नाही, कारण
अभ्यासकांना विनंती, आमचा ह्या विषयातला अभ्यास अत्यंत सामान्य दर्जाचा आहे, त्यामुळं आमच्या बोलण्यातनं काही गोष्टी ह्या अयोग्य आहेत असं तुम्हाला वाटू शकतं शास्त्रीयदृष्ट्या, त्याला आमचा नाविलाज आहे.
आणि प्रत्येक
परंतु पुढचं जे शिल्प आहे हा ठीक आहे, इथे कॅमेरामन तुम्ही प्रत्येक हा
सर सर हे बाई, इथं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी इथं शेषशाही विष्णू आहे.
इकडे बघा, हे प्रत्येक ठिकाणी शेषशाही विष्णू आहे.
इकडे हे जे लक्षात येईल तर हे आहे. त्याला रंग दिल्या कारणाने त्यातलं ते स्ट्रक्चर
मला ह्या गोष्टीचं फार वाईट वाटतं की अज्ञानापोटी आणि कालोघात काही शिल्पांचं नुकसान झालेलं असल्यामुळं त्यापोटी अशा पद्धतीचे रंग वगैरे दिले जातात.
इथे आहे.
आणि त्यामुळं जसं धाराशिव जिल्ह्यातल्या मानकेश्वर इथे ज्या वेळेला ते रंग काढले गेले त्यावेळेला अप्रतिम असं शिल्प बाहेर आलं. कदाचित हे असं इथे होऊ शकतं. बरं, हा नंदी पण तेवढाच जुना आहे.
हो हो, पूर्ण जुनं आहे, तर नवीन काहीच केलेलं नाही.
वाह, तू म्हणाला की नंदी महादेवाकडे बघतो आहे.
हा, महादेवाकडं काय मग एक्झॅक्ट महादेवाच्या पिंडीकडे पाहतो ना तो, त्याच्या दोन शिंगातून महादेवाची पिंड पाहिली जाते, पण हा
वाह, इथून जरा हा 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 अँगलच दाखवा. हम्म.
हा अशा तिरक्या पद्धतीनं आहे, कारण इथं नागनाथाच्या समोर सिद्धेश्वराचं मंदिर आहे, म्हणून नंदीची रचना वेगळ्या पद्धतीने केली आहे.
हम्म. हम्म. तर नऊ कुंडातलं मला वाटतं हे चौथं कुंड तुम्ही पाहत आहात.
हे हे पहिलं कुंड, नऊ कुंडातलं हे पहिलं कुंड,
पहिलं कुंड हे. हो.
कसं कोरलंय त्यांनी त्याला.
हे बाहेर दुसरं.
कुठे? इथे ना, हे दर्शनी भागातली ही रचना.
हे बाहेर बाहेर दर्शनी भागात ना.
आणखीन एक कुंड आपण बघू आणि आपला ह्या मंदिराबद्दलचा, मंदिराच्या संकुलाबद्दलचा जो प्रवास आहे हा.
आता हे छिद्र जे आहे इथून प्रत्यक्ष नागराज बाहेर आले होते बऱ्याच वेळेस, आणि म्हणून हे आम्ही खाली फडची दगडी आहे, पण हे वर एका भाविकांना दिली म्हणून केली, म्हणून हे छिद्र सोडलं.
हम्म. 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 पण ही फार मोठी चूक करतो आपण बरं का माझ्या मते, की हे मंदिराचं जे मूळ स्थापत्य आहे किंवा जी त्याची रचना आहे त्याच्यात किती बदल आहे बघा.
हां हे हां हां
गर्भगृहात तुमच्या डोक्याला लागतंय हे गर्भगृह या. आणि आणखीन एक ह्या मंदिराच्या संकुलातलं जे मल्लिकार्जुनाचं जे मंदिर आहे, वार्षिक सोहळ्याबद्दल मी मध्येच तुम्हाला थांबवलं.
हां वार्षिक सोहळा श्रावण महिन्यामध्ये चार पाच सोमवार आम्ही अन्नदान करतो, भजन कीर्तन धार्मिक कार्यक्रम असतात.
हां. हम्म. हम्म. हे नरसिंहाचं मंदिर.
आणि महाशिवरात्रीचा महिना ज्यावेळेस सुरू होतो त्यावेळेस कार्यक्रम घेतो.
हम्म. हेही दाखवा एकदा. हां.
आणि महाशिवरात्रीला आठ दहा दिवस कार्यक्रम असतात, यात्रा भरती मोठी,
हम्म. बर.
हो. कर्नाटक, लातूर, उदगीर इथले भाविक भक्त
हम्म.
तीन चार राज्यामधून लोक येतात.
येतात.
शंखधारी, शंखधारी अव्वा.
नरसिंह अवतार
हो, नरसिंहाचं, नरसिंहाचा अवतार,
हे स्ट्रक्चर बघा,
जसं हेमाडपंथी मंदिरातली.
एक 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 एकदम नाजूक ते प्रकारचं स्ट्रक्चर आहे ते.
हो हो. आणि जे मला तुम्हाला दाखवायचं होतं तर वर्षभरातले हे सोहळे तुम्ही सांगितले.
हो, महाशिवरात्रीला.
मुख्य सोहळा तर तो काय महाशिवरात्रीला. बर. आणि मल्लिकोर हे हे तसं आता हळूहळू छोटं होत गेलंय, पण संकुल माझ्या मते पूर्वी थोडं मोठं होतं, मग छोटं होत गेलं.
नाही नाही, हे हळूहळू आता मी विस्तार करायला लागलोय.
अच्छा, तुमच्या काळात होत असेल.
हा, हे माझ्या लहानपणी हो का इथून इथून जे होतं इथून कंपाऊंड होतं ह्याला, इतकंच होतं असं मंदिर.
हा हा. अच्छा, ही जुनाट अशी.
हे हे खूप जुनं आहे झाड,
हा. वा. आणि चिंचेचं झाड बघा ना इथे.
खूप जुनं झाड आहे.
एक मंदिराच्या परिसरामध्ये सर्वसाधारणपणे जशी रचना असते आणि जशी आपण कल्पिलेली असते तसंच आहे.
हम्म हम्म
पण मग आता नऊ पैकी किती कुंड अस्तित्वात आहेत?
नऊ कुंड दृश्य स्वरूपात सहाच आहेत आता, एक दोन तीन चार.
हम्म. तीन जे आहेत ते ते जमिनीत गाडले गेलेले आहेत.
हां, आता हे समोरची जी मोकळी जागा आहे त्या भिंतीला खेटून तिथं होता एक कुंड.
हा. हम्म. हम्म.
माझा इतका खड्डा होता, असं लहानपणी आम्ही इथं खेळलेलं ते बघितलेलं आहे, बघितलेलं आहे ते मी.
तो तुम्ही हम्म. तुम्ही बघितलेला आहे तो का? वा. आणि आता मी शेवटचा जो तुम्हाला कुंड दाखवणार आहे, जशी आपण ती मूर्ती पाहिली, मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे.
महागणपती आहे, समोर शंखधारी विष्णू आहे आणि
कार्तिक स्वामी सर,
कार्तिक स्वामी
कार्तिक स्वामी, कार्तिक स्वामी.
गणपतीचे बंधू.
असं कार्तिक स्वामीचं असं कुठं नाही असं.
कार्तिक स्वामी
नाही नाही,
कार्तिक स्वामी
हो.
दक्षिणेमध्ये कार्तिक स्वामीची खूप मोठी मंदिरं, चेन्नईमध्ये स्पेशली तुम्हाला कार्तिक स्वामीचे अनेक मंदिरं आणि त्या ठिकाणी अगदी महिलांना सुद्धा साध्यंत पूजा करण्याचा मान हे मी बघितले, अगदी गेल्या महिन्याभरापूर्वीच ते बघितलंय.
आपल्याकडे कार्तिक स्वामीची पूजा नाही असं म्हणतात.
नाहीये हो. आणि हे जे कुंड आहे हे मल्लिकार, आता आपण जाऊ शकतो का?
हो सर.
हा, आता जाऊया. हे पण एक कुंड आहे, पण आता या कुंडामध्ये पाणी का नाही अध्यक्ष?
तर हे पाणी यावर्षी पाऊस नसल्यामुळे हे पाणी कमी आलं होतं.
हा हम्म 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 तर साधारणपणे आपल्याला रचना येईल, म्हणजे या रचनेची कल्पना येईल की इथे साधारणपणे कुंडांची जी रचना ती कशी आहे.
इतके दिवस होतं पाणी कमी होतं.
तर पाणी जे येतं आहे ते इथून येतं आहे, बरोबर?
पाणी ह्या कुंडात येत.
अद्भुत आहे हे सगळं, अद्भुत आहे.
हा,
या पुढे. हम्म इथून येतं ना पाणी?
इथून पाणी येते ह्या ह्याच्या कुंडामध्ये, पण ह्याच्या वरी पाणी येत नाही.
हा. हम्म क्या बात आहे.
हे कितीही पाणी उपसलं तरी लेवल तितकीच राहते, इतकीच राहते.
हा, एवढीच.
आणि हे जी पिंड आहे ह्याच्या वर पाणी इतकंच येतं, ह्याच्या वर येत नाही.
हा, ही जी रचना आहे याच्यात, अरे काय रचना, हे बहुत तुटलंय का नंतर?
हां, तुटलेलं आहे.
भंग झालेली दिसते थोडीशी मूर्तीची.
नाही, पहिलेच तुटलेली आहे हे, असंच जपले.
हा, पण इथून पाणी येतं आणि मग हे पूर्ण पाणी वाढ.
हां, इथून वर येत नाही पाणी, खालूनच पारसतो तिकडं.
हा, इथे म्हणजे
हां, खालूनच जातं ते
खालून खालून तिकडे कोणता
तिकडे आपण बघितलं तो कुंड असा आहे का विशिष्ट पातळीवरती पाणी आहे, इथं असं नाहीये.
समोरच्या कुंडात जातं. हां, मग तेच पातळी इथं आहे
ते सर्व कुंड एक समान आहेत ते.
पातळी त्याची एक, अरे क्या बात
एकच.
एक समान आहे ते.
आहे.
वॉटर लेवल
बघा आणखीन इथली पाण्याची पातळी एकसारखीच आहे आणि त्याप्रमाणे मंदिरांची रचना केलेली आहे की इथून जे पाणी वाहतील ते असंच येईल, इथं या मूर्तीला स्पर्श करेल आणि खाली इकडनं ते वाहत जाईल.
त्या कुंडाची जी पातळी आहे पाण्याची. हा इथं. हां हां, अच्छा, खाली एक मोरी आहे अंतर्गत ह्या बाहेरल्या कुंडामध्ये पाणी जाण्यासाठी.
अच्छा, इकडनं पण. हम्म हम्म वा, पलीकडे जा तुम्ही. अध्यक्ष महाराज इथेच थांबा. मी तुमचा खूप खूप आभारी आहे. असंच या मंदिरांचं तुम्ही जतन करा आणि महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना, विशेषतः पर्यटनात ज्यांना आनंद वाटतो अशा मंडळींना की तुम्ही जा, बाहेर जा, जरूर जा, जग बघा, पण इथे या.
जितकं
इथे यायचं असेल तर कसं यायचं अध्यक्ष?
इथून चाकूरून मार्ग आहे, किनगावून आहे, लातूरून सरळ गाड्या आहेत, पुन्हा किनगावून येतात आहे अहमदपूर.
बर बर, तुमचा नंबर सांगा प्रेक्षकांना.
माझा नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्तेचाळीस एक्कावन्न.
धन्यवाद. थांबूया आपण इथे. भारतीय स्थापत्यशैलीचा मुळापासून अभ्यास व्हायला हवा प्रेक्षकांच्या नजरेतनं, तज्ज्ञ तर करतच असतील. माझा सहकारी निशांत भद्रेश्वर, कॅमेरामॅन काकासाहेब कांबळेसह मी राहुल कुलकर्णी, ABP Majha, झरी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.